तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ. तर चला, आजच्या लाईव्ह मध्ये थोडा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपला लाईव्ह अर्धवटच राहिला. त्याच्यामुळे सगळ्याच ताई आता व्हिडिओची वाट बघत असतील मगाशापासून. तर चला, आता आज आपला सुंदर असा रजवाडी डोला पॅटर्न आपण अवेलेबल केलेला आहे आणि त्याच्यानंतर मी जो घातलेला आहे ऑर्गेन्झा पॅटर्न, सुंदर असा चापून चुपून बसणार आहे, स्लिम फिट लुक देणारा आहे आणि सॉफ्ट ऑर्गेन्झा असणार आहे. तर चला, वेळ न वाया घालवता आपण पटपट असे ह्या ऑर्गेन्झामध्ये कलर पाहून घेऊया. तर हे पहा, सगळ्यात पहिला रंग जातोय हा तुमचा सगळ्यात सगळ्याच ताईंच्या आवडता वाईन कलर आणि त्याच्यावरती रेग्युलर जातोय पहा प्लेन, त्याच्यावरती ब्लाउज पीस.
प्राइस तर सांग ना.
प्राइस राहणार आहे ह्या आजच्या ऑर्गेन्झाची 650 रुपये. 10 रंगांचा वाव असा कलर चार्ट असणार आहे. फक्त तुम्ही कलर चार्ट पाहून घ्या आता पुढे कसले भारी भारी आहेत. त्याच्यानंतरचा वाव पुढचा रंग पहा, येल्लो कलर, अगदी फ्रेश रंग आहे पहा. लुक वाईज अतिशय सुंदर दिसणार आहे, सगळ्याच रंगांना छान दिसणार आहे आणि त्याच्यावरती जातोय पुन्हा हा ब्लाउज पीस. तर पहा, पुढचा कलर बघा, वाव असा नेव्ही ब्ल्यू कलर कसला सुंदर दिसतोय, भारी दिसतोय. रिच असा सुंदर स्लिम फिट असा पॅटर्न असणार आहे. प्राइस असणार आहे 650 रुपये. त्याच्यानंतरचा पुढचा कलर पहा, मस्त असा बॉटल ग्रीन कलर. तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्हाला पेमेंट डन मेसेज टाकायचा. फोन पे, गुगल पे तुम्ही काहीही करू शकता आणि आपला ऍड्रेस पाठवायचा आहे, तर तुमची ऑर्डर तिथं बुक होईल. तर पहा, हा झाला बॉटल ग्रीन कलर. तर हे पहा, त्याच्यानंतरचा पुढचा सगळ्यात वाव असा कलर, राणीचा राणी कलर, कसला सुंदर दिसतोय पहा. ओरिजिनल राणी कलर आहे. सगळेच रंग असे 10चे 10 रंग वाव कलर आहेत सगळे. कुठलाही कलर घेतला तरी तितकाच सुंदर दिसणार आहे आणि रिच दिसणार आहे.
Navy blue.
तर त्याच्यानंतरचा पुढचा कलर पहा, नेव्ही ब्ल्यू कलर कसला सुंदर दिसतोय पहा, एकदम मस्त.
एकदम भारी ग स्वाती, लई छान दिसते हा तुला.
खूप छान. सगळेच रंग खूपच छान आहेत, खूपच गोड आहेत.
ती गळ्यातली माळ तर अजूकच भारी दिसते.
हो. तर त्याच्यानंतरचा बघा पुढचा रंग म्हणजे रेड चेरी कलर, कसला सुंदर दिसतोय बघा हा सुद्धा कलर.
छानच आहे का?
हो, पूजेला म्हणा.
डिझाईन तर एकदम मस्तच आहे याच्यावरची.
हो, टिकली सिक्वेन्स वर्क मध्ये, एम्ब्रॉयडरी मध्ये याच्यावरती काम केलेलं आहे. पूर्ण ओव्हरऑल साडीवरती जरी विविंगचं काम आहे. बॉर्डर पूर्ण जरी विविंग मध्ये असणार आहे. सॉफ्ट ऑर्गेन्झा असणार आहे. पूजेसाठी म्हणा किंवा मग एरवी रेड रंग असा आहे ना की हा सगळ्यांवरती छान दिसतो.
छोट्या मोठ्या फंक्शन साठी वगैरे छानच दिसणार आहे हा कलर.
हो.
साडी लांब रुंद आहे शिवाय.
हो, साडी लांब रुंद आहे, कलरची गॅरंटी आहे आणि मेन मेन जरी विविंगचं काम आहे ओव्हरऑल साडीवरती. त्याच्यानंतरचा पुढचा रंग म्हणजे पहा ब्लॅक कलर, जो की मी घातलेला आहे. तर पहा, लुक वाईज अतिशय सुंदर दिसतोय हा सुद्धा. मिऱ्यांमध्ये असं थोडीशी डिझाईन येणार आहे आणि त्याच्यानंतर पहा, घातल्याच्या नंतरच कळतंय की किती स्लिम फिट, अजिबात फुगणार नाही अशा पद्धतीची ऑर्गेन्झा आहे. हा झाला ब्लॅक कलर.
त्याच्यानंतरचा पहा 10वा रंग म्हणजे रामा ग्रीन कलर, कसला सुंदर दिसतोय पहा हा सुद्धा कलर.
आता नेक्स्ट पॅटर्न घेऊयात.
हो, नेक्स्ट पॅटर्न घेऊया जो की रजवाडी डोलामध्ये असणार आहे.
नंतर ताईंना पहा सुंदर असा हा डोला पॅटर्न आहे. पहा अतिशय सुंदर असा हा रजवाडी डोला असणार आहे. पहा किती छान असं ह्या साडीवरती हाती घोड्यांची बघा पालखीची सगळी डिझाईन केलेली आहे. हे जे काम आहे हे गोल्डन जरी विविंगचं काम आहे. हे कुठल्याही प्रकारची प्रिंट वगैरे नाही. हे पहा बॅक साईडनी पण दाखवते, हे जरी विविंग आहे पूर्ण. खूप सुंदर अशी लुक देणारी साडी आहे ही. पार्टीवेअर घालू शकता, लग्नामध्ये सुद्धा घालू शकता. पहा पदर तर कसला सुंदर दिसतोय बघ.
ओव्हरऑल साडीवरती जरी विविंगचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर लुक हे रजवाडी लुक देतंय, त्याच्यानंतर काठपदरचं लुक देतंय, बनारसी हा बांधणीचं सुद्धा आहे पहा मधी मधी, आणि बनारसीचं सुद्धा लुक देतंय.
बांधणीचाही लुक देतोय.
अतिशय सुंदर अशी आजची डोला सिल्कची किंवा रजवाडी डोल्याची प्राइस काय जाती ग ताई आजची?
999 रुपये.
हो बघा,
तर खूप सुंदर असा कलर चार्ट आहे, ठीक अतिशय सुंदर राहणार आहे. अगदी डोळे झाकून ऑर्डर करा वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती. 999च्या रेंजनी ही साडी काही नाही, अतिशय सुंदर फेब्रिक प्लस इतकी सुंदर अशी डिझाईन, खूप सुंदर पॅटर्न आहे. बघ सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर बघ कसला भारी दिसतोय ना,
हो युनिक काहीतरी वेगळा पॅरट ग्रीन कलर अतिशय सुंदर दिसतोय पहा.
एकदम रिच वाटतोय ना. नंतरचा सुंदर असा मरून कलर आणि ब्लाऊज पीस तर दाखवायचं विसरले मी. पहा खूप छान असा ब्लाऊज पीस असणार आहे सगळ्या साड्यांमध्ये ह्या. पहा हाताची डिझाईन पहा, फ्रंटची बॅकची खूप सुंदर डिझायनर ब्लाऊज पीस येणार आहे या साडीमध्ये. फेब्रिक एकदम सॉफ्ट सिल्क राहणार आहे. पहा काय छान लुक देते साडी. 999 मध्ये फ्री शिपिंग महाराष्ट्राच्या आतमध्ये ही साडी तुमच्या घरी येणार आहे. सुंदर असा पेट्रोल ब्लू कलर काय छान दिसतोय ना ग.
हो खूपच सुंदर आहे.
ब्लाऊज पीस तर बघ एकच नंबर,
सगळेच कलर चार्ट सगळ्यात सुंदर आहे याच्यामध्ये.
भारीच वाटते. पेट्रोल ब्लू सगळ्या साईडना आवडतो, खूप सुंदर दिसतोय हा सुद्धा रंग आणि ब्लाऊज पीसचं कॉम्बिनेशन तर एकच नंबर आहे.
त्याच्यानंतरचा येल्लो कलर पहा कसला सुंदर दिसतोय ताई, तुझ्यावरती तर लय छान दिसतोय.
हळदी स्पेशल सध्या येल्लो कलरला खूप डिमांड आहे, तर काय छान वाटतंय बघ येल्लो कलर सुद्धा किती रिच वाटतंय ना.
हो खूपच सुंदर दिसतोय,
येल्लो कलर त्याच्यावरती ग्रीन कलरचे सगळे हत्ती घोडे आहेत, तर खूप छान असा
म्हणजे शालूचा लुक देतोय प्रॉपर.
शालू बनारसी बांधणी सगळ्याचा लुक देते काठपदरी.
तर चला दोन पॅटर्न तुम्हाला आजच्या या व्हिडिओ मार्फत आम्ही दाखवलेले, आणखी लाईव्ह मध्ये आम्हाला दाखवायचे होते पण चला असो, नेक्स्ट लाईव्ह उद्याच्या लाईव्ह मध्ये आपण पाहूयात. तर ऑर्डर करायचे असेल तर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता मेसेज करून.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी धन्यवाद. भेटूयात आता उद्याच्या लाईव्ह मध्ये.